मुंबई शहरासह परिसरामध्ये जोरदार पाऊस पडतोय. सखल भागात पाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. रेल्वेसह रस्ते वाहतुकीलाही फटका बसलाय. माटुंगा रेल्वे स्टेशनजवळ ट्रॅकवर आता पाणी आलेलं आहे, त्यामुळे लोकल वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. तर एका बाजूला मुंबईमध्ये अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय, त्यामुळे रस्ते वाहतुकीवर आधीच परिणाम झालेला होता आणि त्यासोबतच मुंबईची जीवनवाहिनी समजली जाणारी लोकल ही देखील आता धीमा गतीनं सुरू आहे, त्यामुळे मुंबईकरांचे चांगलेच हाल होत आहेत. आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, मुंबईमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, रस्ते वाहतुकीवर आधीच परिणाम झालेला होता, आता लोकल देखील धीम्या गतीने सुरू आहे.
हो
सध्या काय मुंबईमध्ये स्थिती आहे?
प्राची, अगदी बरोबर, जसं तू सांगितलंस की मुंबईमध्ये सकाळपासून पावसाचा जोर जो आहे तो आता वाढू लागलाय. खरं तर सकाळी 7, 7:30 नंतर मुंबईतल्या पावसाला गती मिळाली आहे. आपण सकाळपासून ही दृश्य Zee 24 तासच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवतोय. दक्षिण मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरात मी आहे. तू पाहू शकतेस दृश्यांमध्ये की कशा प्रकारे पावसाची परिस्थिती आहे. सकाळपासून पावसाचा रोख जो आहे तो वाढलेला आहे. अरबी समुद्रामध्ये वाऱ्याचा सुद्धा वेग वाढलाय. दक्षिण मुंबईतल्या रस्त्यांवरची ही दृश्य आहेत, कशा प्रकारे रस्त्यांच्या कडेला आता पाणी साचू लागले आणि या ठिकाणी ही परिस्थिती निर्माण झाली आहे. खरं तर 4 तासांचा अलर्ट जो आहे तो मुंबई आणि लगतच्या परिसराला हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे. अशी देखील माहिती हवामान प्रशासनाने दिलेली आहे की 11च्या सुमारास मुंबईच्या समुद्रामध्ये, अरबी समुद्रामध्ये जो दक्षिण मुंबईचा पट्टा आहे त्या ठिकाणी 4.77 मीटरची एक मोठी लाट देखील उसळू शकते. त्यामुळे प्रशासनाकडनं प्रिकॉशनरी मेजर्स अर्थात खबरदारीचे उपाय म्हणून काही गोष्टी केल्या जात आहेत. सकाळपासूनच मुंबईमधला हा जो रोख आहे पावसाचा तो अधिकाधिक वाढत जातोय. पुढील काही तास मुंबईसाठी हे मुसळधार पावसाचे आहेत असं देखील प्रशासनाकडनं सांगण्यात आलंय. जर आपण दृश्यांमध्ये पाहिलं तर वातावरणातला बदल सुद्धा आपण पाहू शकतो की कशा प्रकारे तुम्हाला दृश्यमानता जी आहे ती आता कमी होऊ लागलेली हळूहळू आणि एकंदरच मुंबईतल्या या पावसामुळे जनजीवन आहे ते आता हळूहळू विस्कळीत होतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. रस्ते वाहतुकीवर काही प्रमाणात रोख आलाय. दादर माटुंगा या भागामधलं पावसाचं जे काही चित्र आहे ते आता हळूहळू वाढू लागलंय. King Circle जो सातत्यानं पावसाची पाणी साचतं असा परिसर आहे त्या ठिकाणी सुद्धा आता पावसाचं पाणी साचायला सुरुवात झालेली.
हो
त्यामुळे प्रशासनानं नेमकं काय काम केलंय, प्रशासनानं पावसाच्या दृष्टिकोनातून नेमकी काय तयारी केली आहे त्याचे खऱ्या अर्थानं आता लिटमस टेस्ट असणार आहे. जर प्रशासनानं काम केलं असेल तर या पावसाचा फटका मुंबईकरांना बसणार नाही, परंतु जर मुंबईकरांची दैना उडवली तर पुन्हा एकदा महापालिकेच्या गलथान कारभाराचा फटका मुंबईकरांना बसू शकतो. त्यामुळे पावसाळ्यात नेमकं काय घमघडलंय हे देखील आता स्पष्ट होईल. मुंबईकरांना पुढचे काही तास हा पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे आणि एकंदरच यामध्ये मुंबईकरांची मोठी दैना या पावसामुळे उडालेली आपल्याला पाहायला मिळते.
हो
त्यामुळे येत्या काही तासातला पावसाचा रोख कसा असेल आणि त्यावरच मुंबईतलं जनजीवन देखील अवलंबून असणार. त्यामुळे येत्या काही तासात काय घडतं आणि पावसाची स्थिती नेमकी कशी असणार हे देखील पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. मुंबई आणि लगतच्या परिसराला सुद्धा, मुंबई असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, या सगळ्या भागाला पावसाचा अलर्ट देण्यात आला. त्यामुळे पुढच्या काही तासातला पावसाचा रोख कसा असणार हे देखील पाहावं लागणार आहे.
हो
खरं तर हा प्री मान्सून आहे. प्री मान्सून परिस्थितीमधले जर अशा प्रकारचा पाऊस पडत असेल तर मान्सूनची स्थिती काय असणार आहे हे देखील पाहणं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं असेल. प्राची.
नक्कीच, असेच आपल्यासोबत जोडलेले राहा. इतरही अनेक बातम्यांवर तुमच्याकडनं अपडेट्स घ्यायचे आहेत. मात्र आणखी आता काही व्हिज्युअल्स आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय. मुंबईमधील King Circle भागामधली ही दृश्य होती. अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. मोठं अनेक या ठिकाणी आपण बघतोय King Circle मधली दृश्य आहेत, Sion मधली दृश्य आहेत, Coastal Road भागामधील ही दृश्य आहेत. गुडघावर पाणी साचलेलं आहे आणि याच पाण्यामधून आता नागरिकांना, मुंबईकरांना वाट काढावी लागते. अनेक गाड्या यामध्ये बंद पडलेल्या आहेत, त्यामुळे मुंबईकरांचे मोठे हाल होत आहेत. खरं तर प्री मान्सून हा आहे, मात्र जेव्हा खऱ्या अर्थानं मान्सूनला सुरुवात होईल, पावसाळ्याला सुरुवात होईल, तेव्हा नेमकी आता काय स्थिती असेल हे पाहावं लागणार आहे. मात्र प्री मान्सूनमध्येच मुंबईकरांची दैना उडालेली आहे. अनेक भागांमध्ये, सखल भागांमध्ये हे पाणी साचलेलं आहे. आणि यानंतर आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील. कृष्णात, तुम्ही King Circle या भागामध्ये आहात. खरं तर King Circle भागामध्ये दरवर्षीच पाणी साचतं आणि पालिकेकडून किंवा प्रशासनाकडून सांगण्यात येतं की या ठिकाणी पाण्याचा निचरा करण्यासाठी आम्ही यंत्रणा वापरलेल्या आहेत, मात्र यंदा देखील तिथे तशीच परिस्थिती पाहायला मिळते. पुन्हा एकदा मुंबईकरांचे हाल झाले.
King Circle हा सकल भाग आहे मुंबईतला आणि थोड्याशा पावसानं या ठिकाणी नेहमीच पाणी साचत आलेलं आहे. यंदा देखील प्री मान्सून पाऊस जो आहे तो त्याचे परिणाम आता पाहायला मिळत आहेत. अनेक टॅक्सी या पावसामध्ये अडकून पडलेल्या आहेत, बंद पडलेल्या आहेत. पुढे काही वाहनं देखील बंद पडलेले पाहायला मिळत आहेत. जो सर्व्हिस रोड आहे तो अशा प्रकारे पूर्णपणे बंद पडलेला आहे. अनेक वाहनं यामध्ये अडकून पडलेले आहेत. मुंबईकरांची सकाळची कामावर जायची वेळ आहे आणि जे रस्ते मार्गाने जात आहेत त्यांना प्रामुख्यानं मोठा त्रास सहन करावा लागतोय. या आपण ज्या सर्व्हिस रोडवर अनेक बसेस ज्या आहेत त्या तशाच थांबून आहेत, कारण पुढे जाण्यासाठीचा जो मार्ग जो आहे तो पूर्णपणे बंद झालेला आहे पाहायला मिळतोय. अनेक मुंबईकरांना या ठिकाणी समस्यांना सामोरं जावं लागतंय जे रस्ते मार्गाने जात आहेत. सध्या तरी जी रेल्वेची वाहतूक आहे ती धीम्या गतीने सुरू असलेली पाहायला मिळते, परंतु आपण हे Sion पोलीस स्टेशन आहे, माटुंगा पोलीस स्टेशन जे आहे दोन्ही या ठिकाणी आहेत. माटुंगा पोलीस स्टेशन, Sion या समोरच्या भागातलं हे दृश्य आहे, King Circle या भागातलं दृश्य आहे. अनेक या रस्ते जे आहेत ते पाण्याने तुंबलेलं पाहायला मिळतात. मुंबई महापालिकेनं याच ठिकाणी मिनी पंपिंग स्टेशन हे शेकडो कोटी रुपये खर्च करून बांधलेलं आहे, जे समोरच्या पलीकडच्या बाजूच्या रस्त्यावर आहे, ज्या माध्यमातून पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न हा मुंबई महापालिकेच्या वतीने केला जात आहे. परंतु पाऊस इतका जोरदार आहे की इतका पाण्याचा निचरा जो आहे तो होताना दिसून येत नाही.
हो
आपल्याला माहीत आहे की परेल इथलं हिंदमाता या ठिकाणी देखील अशाच प्रकारचं परिस्थिती निर्माण होती. तिथं देखील एक पंपिंग स्टेशन उभं करून शेजारच्या मैदानात मोठ्या टाक्या भूमिका तयार करण्यात आल्या.
कृष्णा, तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी अनेक मुंबईकर या पाण्यामध्ये अडकलेले आहेत, अनेक वाहन चालक आहेत जे पाण्यामध्ये अडकलेले आहेत, त्यांच्याशी तुम्ही बातचीत करू शकता का? त्यांना नेमका काय त्रास सहन करावा लागतोय आता?
नक्कीच आपण अनेक मुंबईकर ज्या या ठिकाणी आहेत ज्यांना त्रास सहन करावा लागतो, ज्यामध्ये टॅक्सी चालक आहेत, वाहनधारक आहेत. मोठा पाऊस आहे, काय कशा प्रकारचा त्रास होतोय, कारण तुम्ही रोज प्रवास करत आहात?
आता सर काय सांगू तुम्हाला, ऑफिसला पोचायचं पण लेट होतो आहे.
हां,
एवढं पाणी साचलं, त्यात बाईक टाकून जायचं आहे, त्यामुळे रिस्कच आहे.
ओके.
ऑफिसला पण पोचायचं आहे.
पण हा भाग नेहमी सखल भाग आहे, नेहमी पाणी साचतं या ठिकाणी.
ते नेहमी पाणी साचते पावसामध्ये आणि आता पहिलाच पाऊस आहे, त्यामुळे पाणी साचते.
ओके.
मग आपलं काय आता काय सांगणार, <laughs> काय आता मला माहीत.
नालेसफाई झाली वाटतं.
<laughs>
तर ह्या मुंबईकरांच्या प्रतिक्रिया आहेत. नक्कीच एक सामान्य मुंबईकर जे आपण पाहू शकतो की या ठिकाणी ज्या बंद पडलेली वाहनं आहेत ती कशा प्रकारे सुरू केली जात आहेत, ढकलून काही प्रवासी त्यांना मदत करत आहेत टॅक्सी चालकांना, आणि वाहनं जे आहेत ती अशा प्रकारे बंद पडलेली वाहनं अशी ढकलून पुढे नेली जात आहेत, कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये रस्ता जो आहे तो मोकळा करणं गरजेचं आहे.
हो
अनेक वाहनं अशा प्रकारे बंद पडलेली आहेत. अनेक मुंबईकरांना अशा समस्याला या सकाळी सकाळी सामोरं जावं लागतोय. आज आठवड्याचा पहिलाच दिवस आहे. अनेक दुचाकी वाहनं देखील बंद पडलेली पाहायला मिळतात. काय त्रास होतोय, काय कुठं चालले
आम्ही चाललो कामावर, पण गाडीच बंद पडली तर कुठं जाणार?
आपण? पाण्यात घातली होती गाडी,
हा, इथून पाण्यातून आले ना तिकडून.
तिकडे सर्व्हिस रोडवरून आला.
हा, दादरहून आलो, तिकडं पण पाणी भरलं आहे.
हां,
तर इकडून जाऊया शॉर्टकटनी, माहीमला जायचं होतं.
माहीमला जाता.
हां.
ओके. तर ज्यांनी पावसाचा अंदाज नव्हता अशा प्रकारे अनेक जण या पावसामध्ये अशा प्रकारे <clears throat> थांबलेलं पाहायला मिळत आहेत. अडचण निर्माण झालेली आहे, गाड्या बंद पडलेल्या आहेत. त्याचबरोबर अनेक प्रवासी जे आहेत, आपण टॅक्सीच्या या ठिकाणी पाहू शकतो की टॅक्सीमध्ये बसलेले तसेच प्रवासी आहेत ज्यांना उतरवलं जात आहे आणि चालत जाण्यासाठी सांगितलं जात आहे.
हो,
आणि हा संपूर्ण माटुंगा पोलीस स्टेशन किंग सर्कलचा भाग आहे. दरवेळा या ठिकाणी पाणी साचत आलेलं आहे. आता देखील या मान्सूनच्या प्री मान्सूनच्या पावसामुळं हे इतका पावसामुळं हे पाणी साचलेलं पाहायला मिळतंय.
नक्कीच कृष्णा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. खरं तर आपण ही दृश्य बघितलेली होती, King Circle परिसरामधली ही दृश्य आहेत. अनेक गाड्या या पाण्यामध्ये अडकलेल्या आहेत आणि या गाड्या आता या पाण्यामधून बाहेर काढण्यासाठी इतर मुंबईकर देखील त्या वाहन चालकांना मदत करतायत. इथं कोणतीही वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी देखील प्रयत्न केले जात आहेत. खरं तर दरवर्षीच King Circle या भागामध्ये पाणी साचतं, कारण हा सखल भाग आहे, त्यामुळे थोडा जरी पाऊस पडला तरी या भागामध्ये पाणी साचलेलं दिसतं. आणि कालपासूनच खरं तर मुंबईमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय आणि या मुसळधार पावसाचे परिणाम आता सध्या आपण मुंबईमधील सखल भागांमध्ये पाहू शकतोय. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे, यामध्ये अनेक गाड्या अडकलेल्या आहेत. अनेक मुंबईकरांना कामाला जायची ही खरं तर वेळ आहे, मात्र त्यांना या पाण्याचा, या पावसाचा सामना करावा लागतोय. तर King Circle, Sion आणि Coastal Road परिसरातील ही दृश्य आपण पाहतोय. गुडघाभर पाण्यामधून हे मुंबईकर रस्ता करतायत, वाट काढतायत, आपल्या कामासाठी हे मुंबईकर निघालेले आहेत. मुंबईमध्ये कालपासूनच मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. काही तासांसाठी पावसानं विश्रांती घेतलेली होती, मात्र सकाळपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलेला आहे. मुंबईमध्ये सर्वत्र काळोख देखील पसरलेला आहे.
Zee 24.